नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आणि एक महत्त्वाची कांदा भावासंदर्भातील या ठिकाणी नाफेडच्या संदर्भातील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 13 जून 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण आवक 312 नगांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडी आवक या ठिकाणी घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता उन्हाळा कांद्याची 312 नगामधून जवळपास अंदाजे क्विंटलमध्ये 6000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे आज रोजी. आणि बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा एक कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2586 आणि सरासरी 2425 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केट यार्डामध्ये बघायला भेटलेले आहे. आणि महाराष्ट्रभरातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा कांदा भावासंदर्भातील. त्याचबरोबर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील 13 जून 2024 कांदा गाडी एक 85 कांदा गाड्यांची झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 85 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकीत थोडी घट आज बघायला भेटलेली आहे. आता सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांद्याच्या भावात काय नवीन बदल होतो, भाव वाढतात की आणखीन स्थिर राहतात की घटतात, त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेच बघणार आहोत. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं महत्त्वाची सूचना कांदा भावासंदर्भातील, नाफेड संदर्भातील. बघू शकता कांदा भाव निश्चितीचे नाफेडचे अधिकारी काढले. बघू शकता उन्हाळा कांद्याचे भाव कोसळल्यावर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्र सरकारने गाजावाजा करीत नाफेड व NCCF या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला खरा, मात्र कांद्याचे भाव निश्चितीचे नाफेडला असलेले अधिकारच सरकारने काढून घेतले आहेत. वाणिज्य मंत्रालयाकडून प्रत्येक आठवड्यात भाव ठरवून देत असून त्यानुसार कांद्याची खरेदी होत आहे. परिणामी कृषी उत्पन्न बाजार समिती व खाजगी बाजार समितीपेक्षा कमी भाव शेतकऱ्यांना मिळत असल्याचा त्याचा नाफेड व NCCFच्या खरेदी केंद्रावर पाठपुरावा केंद्राकडे शुकशुकाट पाहायला मिळत आहे. आणि ते अधिकारच काढून घेतलेला आहे, भाव आठवड्यासाठी एकच ठरवत आहे.